चल उचल उचल उचल.
इकडून आहे ना? हा, आले आले.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आत्ता वाजले सकाळचे 6:30. आज आम्ही चाललो आहोत तळ्यावर. तळ्यातली मासेमारी कशी करतात ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आम्ही चाललो शाबाजला. हे तळं आहे शाबाजला. आमचे एक ओळखीचे काका आहेत, त्यांचंच हे तळं आहे. तर जाऊन आपण बघूया आपल्याला कोणती कोणती मच्छी पाहायला मिळते.
आता आपण तिथं पोचलोय, बघूया. हे सगळं त्यांचं तळं आहे. त्या साईडला ते मासे पकडतात. आपण जाऊन बघूया आता. चला. हे सगळं पूर्ण तळच आहे त्यांचं. आपण त्या साईडला जाऊन बघूया.
तर तळ्यात दोन प्रकारच्या मासेमारी करतात, एक पाग टाकतात आणि एक पट्ट्याची मासेमारी. तर आज आपण बघणार आहोत पट्ट्याची मासेमारी. तर चार काठ्या आहेत समान अंतरावर आणि जाळ्याने बांधल्यात आणि ते पकडत पकडत ते पुढे पुढे येतात. अशा प्रकारे ही मासेमारी केली जाते.
हा बघ.
मासे उड्या मारतात.
हा? नाही, थांब, पट्टा लाव हो पहिला, कडेला लाव पट्टा. नाही बापरे, मग कडेला लाव. कुठं आला?
घे. ए उचलूया ना, उचल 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 उचल. बस हलवलं.
पुढे जातात,
नाही, तुम्ही या इकडे, तुम्ही फास्ट या. थांब थोडा, थांब.
इकडे येतात.
हा, म्हणजे इथे घ्यायला लागेल हो, इथे नंतर घ्यायला नाही म्हणजे
हे तुम्ही का खडू जवळ करा रे, मी आलो.
या समजा नाही येते, समजा त्यांना इथे चालू आहे.
जवळ जवळ
हम्म. इकडून आहे ना?
हे जवळ
हा.
आका
लले पहिले जिताडे फेक बारीक बारीक जिताडे पहिले फेक, आपल्या त्या हैराण करते.
हो बोल. हे जवळ घे.
हे हे आलंय हा, गावते आलंय.
हे त्या रुई पाहिजे ना,
हो तिच्या जवळ
ही काठी बोट थोडं
त्यांना गप्प राहता
हा, आले आले येते.
कोणत्या
हा, खूपच आले.
15 पीस काढूया.
हे ना पिराणा बोलतात त्याला.
पिराणा की पापलेट असते?
त्याला
हा हा हा.
पिराणा पिराणा पापलेट
किराणाच बोलतात.
roopchand, roopchand कोणता?
ना.
तो रूपचंदच ना, त्यालाच पापलेट बोलतात.
roopchand, हा हा
हा
हे ते रुई आम्हाला तो घ्यायला त्या रुई पाहिजे ना.
दिसतंय का नाही? रुई नाही तो गावते आहे.
गावते गावते.
हा, गवती आहे का?
ते अमोल 15 पीस काढू ना, मोजून 15 पीस काढ मोठं मोठं. हा हा घे, हे करू घे.
खूप मिळालेत पापलेट.
बरोबर.
मग त्याला काटे असतात.
बारीक काढलं तर काढ तो.
कोणी घाले नाही.
हा, काटे असतात ना मध्ये मध्ये.
नाही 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 बघ. 2
नॉर्मल. हा, नाही, थोडे थोडे असतात ना बारीक.
मधलाच ना आपल्याला.
खायला चांगलं ते.
हा,
कुठला घ्यायचा आपण?
घेऊया एक, चालेल. हा,
बघ तुला कुठला पाहिजे तो घे.
सगळे हेच मिळालेत ना, पापलेटच मिळालेत ना इकडे.
5 हे बघ कसले आहे ते.
भरपूर मोठे आहेत. हा,
7
हा.
9
हे घे पापलेट चांगलं आलेलं आहे ते.
एक जादा काढ मला.
10
आलेलं आहे.
11.
कलकत्ता घेऊ ना आपण.
घे.
मागे कलकत्ता
कलकत्ता
जिताडी होती.
कुठे जिताडी पण आहेत ना, छोटी आहेत ना ती टाकणार.
अमोल दुसरा
पडपड.
आता अमोलला नेताना घाई होईल.
नाही नाही अमोल नको.
दुसरा नो.
त्याच्या हाताजवळ काढतो, मोठा आहे तो.
मोठा पब्लिक सोडून नको तिथे.
15 ना
हो.
15.
नाही असू दे, घे
मग जास्त पाहिजे.
राहू दे, काढ.
घे घे घे.
हे घे घे, विसर कर. 16 ना.
जातील कसं?
अरे बाबा तू
संध्याकाळी
नाही नाही नाही, दुसरा
ठेव, तू
पण काढायला
आखा घे होता, आखा दुसरा घे.
घे, तू नको टेन्शन घेऊ.
मी काढून ठेवतो.
याला घे.
लगेच घेतात तिकडे, निघतात.
घे घे घे.
हा
नको इकडे.
आता ती काढून ठेवली गेली.
त्याच्या हातातला नको घेऊ ना.
लगेच गेली. हा ते.
जात आहे ते का खाली ते का?
18.
20 किलो गेली.
हा बाप.
सगळं
तोंडात बघ बसला चावतो.
संध्याकाळला पण त्याला पाहिजे.
चल मी हे येते.
नाही एकटा याच्यात जाणार नाही, दुसरा आखा घे.
नाही जाईल, येईल की
एक काम केलं, दुसरा आका आहे अमोल.
चला आपण आता जाऊया.
अमोल
नाही मग
ना.
जाणार नाही म्हणून
गाडामोडाची भीती. ये पप्प्या, लोक पण घ्या तुम्ही.
तू नको हात लावू, थांब काढतो मी.
ते अमोल नको, ते लोड नको.
सावकाश.
हा. अच्छा.
तिकडे होत्या इकडे. बाप्या पुढे ये, पुढे ये बाप्या. हे ती जाळी बाप्या.
नको
ओट्याला इकडं.
हॉटेलला
मासे झालेत पकडून.
घे घे हा. याला सोड.
घे.
जरा थोडा जाळ दाखव याला.
रुंद कर जरा.
हा
नाही, असा रुंद कर थोडासा.
बरं.
हा बस. हा पकडला आता.
मासे बस.
लहान आहे.
हा, दे हातात धर तसाच.
हा.
काटा मारे, काटा मारे.
लागलं तुम्ही ते. ते बघ, हा हा तो
सोडू ना.
आकाश आकाश
लहान आहे.
कोणते कोणते मासे आहेत?
तो साहेब हा कलरचा
हा खौल आहे का? हा.
फुल पाहिजे ना.
तो
नाही, बारीक आहे, बारीक आहे. एक मारे मग
दाखव दाखव.
नाही
घे
<laughs>
जिताडा कौल आणि मानगी सांगितलं.
इकडे सगळीकडे तळ आहे. हा.
जिताड हातात दे.
माझा रेल्वेवर पलटी
हे सगळ्यांचंच आहे ते.
हा,
नको.
तळ्याचा घेतलंस ना?
तळाचं घेतलं. परत नाही का पकडतात? परत नाही पकडणार आहात ना?
पकड.
हा, तेच.
असू दे, पण हे घे ना आता, हे सापडलेलं काय मस्त घेतो मग.
हा, घेते.
ते अमोल घेऊन ठेवतो.
पोटे घे, पोटे.
ठीक आहे.
दुसरा
हातात द्या, आता काढू दे ते.
<laughs>
दोघं जण.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
अमोलराव मध्ये इकडे इथं इथं राव बुवा तू
आपण इकडे घेऊ, आपण खाली
राहू.
ये माणसं इकडे या बाजूला.
अमोल, अमोल.
आता इकडनं काढ, इकडे या बाजूला.
हा,
आता ये उतरतो. मोठा मोठा मासा घे.
काटा जिताड आहे ना? हा. हा कोणता आहे मासा?
तुम्ही
कलकत्ता ना? हा, हा जिताड आहे.
हा दिसतो.
हा जिताड आहे. हे किती किलो झाले असतील तरी अंदाजे?
हे आता जवळजवळ 20 किलोच्या वरती.
20 किलो. आता झाले मासे पकडून, आता चाललोय आम्ही पुढे. लगेच मासे विकले जातात, राहत नाही काहीच. तर चला, आम्ही त्यातला एखादा मासा घेतोय.
आम्ही एक मासा घेतला आहे काकांकडून. तर साधारण 1.5 किलोचा मासा आहे हा रूपचंद मासा. तर जाऊन आपण या माशाची रेसिपी बघणार आहोत. या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात आपण या माशाची रेसिपी बघणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.